तुमच्या गावची व्यक्ती उपोषणाला बसलेली आहे, तुम्ही काय सांग?
वैशाली निलेश सोनवणे, नमस्कार. हे माझे घरचे घरचे माणूस आहे. हे अतिक्रमणासाठी लढू राहिले इथं. यांना न्याय मिळावा त्याच्यामुळे त्यांनी अन्न पाणी त्याग करून दिले 3 दिवसापासून आणि इथं कोणी भेट द्यायला पण आलं नाही आजपर्यंत. आणि आम्ही सर्व नातेवाईक त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी इथं आम्ही जमलेलो आहे. आता त्यांना परत बीपी, शुगर हे एवढे आजार आहेत. जर काही कमी जास्त झालं, त्यांनी अन्न पाणी त्याग करून दिलंय. ग्रामसेवक, ग्रामपंचायत हे जिम्मेदार राहतील, सरपंच.
3 दिवसापासून का?
दिवसापासून हे अन्न पाणी त्याग करून इथं आहेत उपोषणाला बसलेले.
कोणत्या गावाची आपण?
चंदनपुरी गावून आता आहेत आम्ही.
मी निलेश बापू सोनवणे, राहणार चंदनपुरी, एक दिव्यांग व्यक्ती. मी कुठल्याही मला प्लॉटासाठी किंवा कुठल्याही जागेसाठी स्वतःसाठी मी काहीच मागत नाही आहे ग्रामपंचायतीकडे. फक्त मी सांगतोय ग्रामपंचायतीला की तो जो रस्ता आहे तो सिटी सर्वेचा रस्ता आहे आणि 16 फुटाचा रस्ता आहे तो रुंदीला. तेवढा रस्ता त्यांनी मोकळा करून देण्यात यावा आणि जर कधी तो रस्ता त्यांनी मोकळा केला नाही तर मी सोमवारच्या दिवशी सरणवरती चढणार आहे आणि याला सर्वस्व जबाबदार ग्रामपालिका चंदनपुरी, सरपंच, ग्रामसेवक हे असतील, कुठल्याही जीवितहानी धोक्यात झाल्यास तर.
मालेगाव येथे अप्पर कार्यालयासमोर तुमच्या गावची व्यक्ती उपोषणाला बसलेली आहे, याच्यावर तुमची काय भूमिका आहे?
निलेश बापू सोनवणे हे चंदनपुरीतील आमचे रहिवासी आहेत. त्यांची तक्रार ग्रामपंचायतीकडे आलेली आहे आणि गावात अजून सरलाबाई नानाजी सोनवणे यांची देखील ग्रामपालिकेकडे तक्रार आलेली आहे. तर त्या दोघं तक्रारी अर्ज जेव्हा आले तेव्हा आमचे ग्रामसेवक प्रत्यक्ष जागेवर गेले, मी सुद्धा गेलो. आम्ही प्रत्यक्ष जागेवर गेल्यानंतर तो रस्ता हा कसा मोकळा होईल प्रथमदर्शनी पाहताना त्या रस्त्यावर अतिक्रमण आढळून आलेले. तर आम्ही ग्रामपालिकेकडे दोन तक्रारी अर्ज आले असून निलेश बाप्पू सोनवणे आणि सरलाबाई नानाजी सोनवणे या दोघांनी ग्रामपालिकेकडे रस्ता मोकळा होण्यासंदर्भात तक्रार केलेली. त्या अर्जानुसार आम्ही स्वतः ग्रामसेवक आणि प्रत्यक्ष जागेवर गेलो. जागेवर पाहिल्यानंतर तिथे प्रथमदर्शनी 4 जणांनी अतिक्रमण केलेले निदर्शनास आले. नंतर आम्ही चारींना नोटिसा दिल्या आणि प्रत्यक्ष मोजणी करण्याचे त्यांना सांगितले आणि आम्हीसुद्धा खात्री केली जागेवर पाहून. तर खात्री केल्यानंतर अशा निदर्शनास आले, सिटी सर्वेनुसार जी त्यांची जागा आहे त्यापेक्षा दुप्पट अतिक्रमण चौघांनी केल्याचे दिसून आलेले आहे. तर ग्रामपालिकेची ठाम भूमिका आहे, तो रस्ता ग्रामपालिका कुठल्याही परिस्थितीत मोकळा करेल आणि कोणालाही पाठीशी घालणार नाही. जे चार लोक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी पुढील काही दिवसात ती प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल आणि तो रस्ता हा मोकळा करण्यात येईल. ग्रामपालिकेचं कर्तव्य आहे की तो रस्ता मोकळा झाला पाहिजे. ह्या भूमिकेवर ग्रामपंचायत आजही ठाम.
त्या चार नागरिकांची काय नाव आहेत?
म्हणून सरलाबाई नानाजी सोनवणे यांचं प्रत्यक्ष सिटी सर्वेप्रमाणे 179 चौरस फूट जागा आहे, परंतु त्यांनी जागेवर 495 चौरस फूट काम केलेले आहे. नंतर विजय पितांबर देवरे आहेत, सिटी सर्वेप्रमाणे त्यांचे 957 चौरस फूट जागा आहे, परंतु प्रत्यक्ष जागेवर त्यांनी 2160 चौरस फूट कंपाऊंड केलेले आहे. तिसरी जागा आहे अनिल रामचंद्र शेलार यांची सिटी सर्वेप्रमाणे जागा आहे 404 चौरस फूट वर त्यांचं बांधकाम आहे 862 चौरस फूट. आणि चौथं जी जागा आहे जेन्याबाई मगन सोनवणे यांचं सिटी सर्वेप्रमाणे प्रत्यक्ष जागा 182 चौरस फूट व त्यांनी बांधकाम केलेले 722 फूट. असे नियमानुसार या चौघांनी अतिक्रमण केलेले आहे. हे अतिक्रमण जर काढलं तर तो पूर्ण रस्ता मोकळा होईल. ग्रामपालिकेची भूमिका असेल की समांतर न्याय द्यावा लागणार आहे, कोणावरही अन्याय होणार नाही, कोणालाही पाठीशी घालता येणार नाही. कारवाई करत असताना चौघांवर कारवाई करण्यात येईल व तो रस्ता मोकळा करण्यात येईल.
उपोषणाला जी व्यक्ती बसलेली आहे त्यांचे बी नाव आहे का याच्यात?
त्यांचं स्वतःचंही अतिक्रमण आहे. जेन्याबाई मगन सोनवणे हे त्यांच्या आजी आहेत. त्यांचं प्रत्यक्ष सिटी सर्वेप्रमाणे 182 चौरस फूट जागा आहे व त्यांनी बांधकाम केलेलं आहे 722 चौरस फूट. तर माझ्या मते 500 चौरस फुटापेक्षा जास्त अतिक्रमण केलेलं आहे. तर असो, ते दिव्यांग बांधव आहेत. समोरील ज्या महिलेबद्दल त्यांची तक्रार आहे त्या देखील विधवा आहेत, निराधार आहेत, अबला आहेत. तरीसुद्धा ग्रामपालिकेची भूमिका व्यवस्थितपणे पार पाडेल आणि कोणालाही पाठीशी घालणार नाही. ते अतिक्रमण कुठल्याही परिस्थितीत ग्रामपालिका काढेल.
पंचायत समितीकडनं काही आदेश आले आहे का तुम्हाला?
पंचायत समितीकडून BDO साहेबांनी आम्हाला काल बोलवलं होतं. त्यांनी एक पत्र दिलं की तुम्ही ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. परंतु ग्रामपालिकेची भूमिका आजही अशीच आहे की सगळे अतिक्रमणधारक आहेत ते चंदनपुरी गावातले रहिवासी आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल होता कामा नये. त्यांना परत आपण नियमानेच काम करू. गुन्हा दाखल केले, आमचं एकच गाव आहे व आमचं एकत्र राहणं आहे सगळं. तर ग्रामपालिकेची भूमिका आहे की गुन्हा दाखल न करता हा प्रश्न योग्य मार्गाने कसा सॉल्व्ह होईल अशी ग्रामपालिकेची भूमिका आहे. दुसरा विषय, शेखरदादा पगार आहेत, ते आमचे चांगले मित्र आहेत. त्यांनाही मी एक दोन दिवसात बोलवणार आहे चंदनपुरीला. त्यांच्याही निदर्शनास मी त्या जागेवर घेऊन जाऊन ती जागा आणून देणार आहे आणि त्यांचं जे मत पडेल त्या मताचा सुद्धा आदर करणार आहे. त्या मताचा पूर्णपणे आदर करून जे न्यायनीती असेल त्याप्रमाणे त्यांचाही सल्ला घेईल आणि योग्य निर्णय जो असेल तो घेणार आहे.